श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला नववी ओवी पाहणार आहोत. नको रे मना द्रव्य ते पुढीलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पापसाचे, घडे भोगणे पापते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. समर्थ माऊली आपल्या मनाला समजवताना सांगतीये की हे मना, जे परद्रव्य आहे त्या परद्रव्याची तू आशा मुळापासून सोडून दे, कारण की हे परद्रव्यच तुझ्या मनामध्ये स्वार्थाची एक प्रकारे निर्मिती करणार आहे. आणि जशी जशी तुझी स्वार्थबुद्धी वाढत जाईल तसं तसं तुझ्या जीवनामध्ये पापकर्मांचा ओघ वाढत जाईल आणि हे पापकर्मच तुझ्या पुढल्या जन्माचं कारण ठरेल. आणि तुझ्या प्रत्येक कर्मामध्ये तुला मानसिक ताप सहन करावा लागेल, कारण की प्रत्येक गोष्ट ही तुझ्या इच्छेसारखी व्हावी हाच मुळी आपला खरा स्वार्थ असतो. आणि यासाठी जर मुळापासून हा रोग काढायचा असेल तर एकच कर की परद्रव्याची आशा सोडून दे. समर्थ माऊली ही खरी प्रयत्नवादी संतांच्या रांगेमध्ये सर्वोत्तम असणारी अशी माऊली आहे. त्यांच्या दृष्टीने प्रयत्न आणि विवेक ह्या दोन गोष्टी ह्या मनुष्याचे खरे पुरुषार्थाचे अंग आहेत. परमार्थ असो की प्रपंच असो, प्रत्येक ठिकाणी समर्थांनी विवेक आणि प्रयत्नावरती जोर दिलेला आहे. यत्न तो देव जाणावा असा सांगणारा हा विरळाच संत होता. अगदी आपल्या प्रारब्धाला एक प्रकारे आव्हान देऊन आपल्या प्रयत्नांनी त्यावरती मात करणारा असा हा संत. आणि त्यामुळं समर्थांच्या परमार्थामध्ये आणि प्रपंचामध्ये रोकडी प्रचिती, प्रयत्नवादाची प्रचिती आपल्याला पदोपदी जाणवते. आपण या मनाच्या श्लोकांचं अवलोकन करत असताना जो काळ समर्थांच्या वेळेस होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने गढूळ झालेला काळ आज चारशे वर्षानंतर आपल्याला दिसतोय. प्रपंचामध्ये काय किंवा परमार्थामध्ये काय, आजच्या समाज जीवनामध्ये प्रत्येकाला मोठं व्हायचंय, पण प्रत्येकाला मोठं कसं व्हायचंय तर शॉर्टकट मेथडनी व्हायचंय. बघा, आपण बघतो ना आजच्या समाज जीवनामध्ये ही बुवाबाजी किती बोकाळली आहे बघा. प्रत्येक ठिकाणी पैसे घेऊन अध्यात्माचे कोर्सेस घेतले जातात. जणू काही चोवीस तासाच्या आतमध्ये देवाचं दर्शन तुम्हाला घडवून तुमच्या जीवनामध्ये परमार्थ तुम्हाला प्राप्त करून दिला जाईल अशा प्रकारे जाहिरातबाजी करून या अध्यात्म संस्था चालवल्या जातात.
खऱ्या अर्थाने परमार्थामध्ये तपाची गरज असते आणि तप हे काही एका दिवसाची गोष्ट नाही. माझे महाराज म्हणतात की पोट भरायची विद्या शिकायला शाळा आणि कॉलेजचे पंधरा अठरा वर्ष शिकल्याशिवाय नोकरी मिळत नाही, पोट भरता येत नाही. इथं तर परमात्म्यासारखा सर्वोत्तम मूल्य असलेली वस्तू घ्यायची आहे, ती काही एक दोन दिवसामधल्या तपश्चर्याने मिळणार आहे का? तिथं जेव्हा आपण आयुष्यभर त्याच्यासाठी साधना करू, त्याच्यासाठी झगडू, त्याच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने झिजूत, त्यावेळेला कुठंतरी त्याच्या कृपेने तो आपल्या जीवनामध्ये उतरू शकतो. पण आज ही मूलभूत गोष्टच मनुष्य विसरून गेलेला आहे. त्याला असं वाटतं की घे हळद आणि हो गोरी, आज मी काहीतरी करतो, उद्या मला अनुभव यायला पाहिजे. ही जशी परमार्थामध्ये शोकांतिका आहे श्रोते हो, तशीच प्रपंचामध्ये देखील शोकांतिका आहे. आज आमच्यापैकी प्रत्येक तरुण मुलाला टाटा, बिर्ला, अंबानी हे सगळं व्हायचंय, पण आम्हाला ते प्रयत्नाशिवाय व्हायचंय, हीच खरी मोठी गंमत आहे. आजच्या काळामध्ये जेव्हा आपण बाजारांमधून जातो तेव्हा लॉटरीच्या दुकानांसमोर जे काही मोठी गर्दी आपल्याला दिसते ही एक प्रकारे समाजाच्या अधोगतीचंच प्रकटीकरण आहे. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी पाहिजेत, पण दुसऱ्याच्या द्रव्याच्या आधाराने, प्रयत्नाच्या आधाराने नाही. आणि ह्या खऱ्या छोट्याशा गोष्टीमधून मनुष्याचं अधःपतन किती मोठं होतं याची एक सुरेख गोष्ट मध्यंतरी वाचनात आली. एक न्हावी होता आणि तो न्हावी राजाचा दररोज दाढी वगैरे करण्यासाठी त्याच्याकडे जायचा. अत्यंत आनंदित असायचा, स्वतः छान हरिचिंतन करायचा, त्याला कुठली अपेक्षा नव्हती, मस्त आनंदात राहायचा आणि त्या राजाच्या जवळ आपल्या आनंदाचं तो वारंवार प्रगटीकरण करायचा. एक दिवशी राजाने याची परीक्षा घेण्याची ठरवली. हा न्हावी आपल्या घरामध्ये असाच काहीतरी भक्ती भजन करत बसलेला, हरिभजन करत बसलेला आणि तेव्हा त्याने एका सेवकाला सांगून त्याच्या खिडकीतून हळूच दहा रुपयाची नोट आतमध्ये फेकली. या न्हाव्याला काय वाटलं की परमेश्वराने बहुतेक आपल्याला प्रसाद दिला म्हणून ती दहा रुपयाची नोट घेतली आणि आपल्या खिशामध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो सकाळी पुन्हा भजनाला बसला त्यावेळेला त्याचं भजनामध्ये लक्ष होतं खरं, पण एक डोळा किलकिला करून तो सारखा खिडकीकडे बघू लागला. आणि त्या दिवशी देखील दहा रुपयाची नोट पुन्हा पडली. त्याला वाटलं भगवंत आणखीन आपल्यावर प्रसन्न झालेला आहे. असं करत करत तिसरा दिवस झाला. न्हाव्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हळूहळू कमी होत चाललेला आहे. राजा हे बघतोय. राजाच्या लक्षात आलं की आपण केलेली त्याची परीक्षा खऱ्या अर्थाने तो त्याच्यामध्ये नापास होत चाललेला आहे हे त्याला दिसतंय. आठवा दिवस झाला, नववा दिवस झाला. न्हाव्याच्याकडे दररोज दहा रुपयाची नोट पडत होती, पण नवव्या दिवशी राजाने ती नोट फेकणं बंद केलं आणि त्यानंतर न्हावी मात्र कायम दुःखीच दिसू लागला. मग न्हाव्याला एक दिवशी राजाने विचारलं, काय झालं, तू आजकाल दुःखी का दिसतोस? तो म्हणाला, देव मला दररोज दहा रुपये खिडकीतून टाकत होता, आता नव्वद रुपये जमलेत, ती शेवटची दहा रुपयाची नोट आली म्हणजे शंभर रुपये कधी होतील याची मी वाट बघत बसलेलो आहे बघा.
परद्रव्याची ही गोष्ट अशी आहे की मनुष्याला ती आशेमध्ये बांधते, ती आशाच त्याला त्याच्या भक्तीपासून दूर नेते, स्वार्थबुद्धीमध्ये लोटते आणि हे स्वार्थ त्याला पापकर्मामध्ये लोटतं. हे पापकर्मच त्याला त्याच्या पुढच्या जन्म मृत्यूचं कारण ठरतं श्रोते. आणि त्यामुळं आपल्या जीवनात परद्रव्यापासून खऱ्या अर्थाने आपण लांब राहावं. ते रामकृष्ण परमहंस होते ना, त्यांच्या उशीखाली एकदा कोणीतरी एक रुपया नेऊन टाकला आणि त्यांनी त्याच्यावरती जेव्हा शयन केलं, जेव्हा ते त्याच्यावरती निजले, त्यावेळेला त्यांचे हातपाय वाकडे झाले आणि लोकांना कळे ना की ह्यांना काय झालं. अरे ते म्हणाले, कोणी माझ्या उशीखाली हे विष आणून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा उशी उचलली गेली तेव्हा तिथं कोणाचा तरी तिथं रुपया तिथं सापडला. आमचे जे महाराज होते गोंदवलेकर, त्यांच्याकडे एकदा एक सावकार सोन्याचे नाणी घेऊन त्यांना दक्षिणा देण्यासाठी आला. महाराजांनी त्यातला एक रुपया फक्त उचलला आणि तोही पाण्यामध्ये भिजवून दुसऱ्याकडे दिला आणि त्याला फक्त नंतर म्हणाले की श्रीमंत माणसाची वासना ही फार भयानक असते. त्यांनी दिलेलं हे परद्रव्य आपण घेणं म्हणजे एक प्रकारे विष प्राशन करण्यासारखं आहे. त्यामुळे पाण्यामध्ये बुडवून त्याची वासना शुद्ध करून मी तुला दिलंय, आता हे तुला बाधणार नाही. खऱ्या अर्थाने परद्रव्याची ही वासना मनुष्याने जर आपल्या जीवनातून काढली तर त्याच्या जीवनामध्ये एक प्रकारे तो परमार्थ प्राप्तीला खऱ्या अर्थाने लायक होतो. आणि हेच समर्थ माऊली या श्लोकामध्ये आपल्याला सांगतंय. आणि हे आपण आपल्या जीवनामध्ये जर खऱ्या अर्थाने उतरू लागलो तर खऱ्या अर्थाने हे मनाचे श्लोक आपल्या आयुष्यात येतील. जानकी जीवन स्मरण जय जय राम.